SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
मराठी भाषांमधील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक व्रतभाषामध्येही काव्य रचणारे, शिखांच्या गुरुग्रंथा हिसाबातले चरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक म्हणजेच संत शिरोमणी नामदेव महाराज. आषाढ कृष्ण त्रयोदशीला संत नामदेव महाराज यांनी अत्यंत समाधानाने देह ठेवला. त्यास 670 वर्ष पूर्ण झाले. म्हणूनच सिन्नर शहरातील शिंपी समाज बांधवांनी एकत्रित येत संजीवन समाधी दिन साजरा करण्यात आला. संत ज्ञानेश्वर माऊलींना समकालीन असणाऱ्या संत नामदेव यांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 रोजी झाला. अगदी लहानपणापासूनच नामदेव विठ्ठलमय झाले होते. पांडुरंगच त्यांचे सर्व काही होते. विठ्ठलाशी ते संवाद साधत होते. या बालभक्ताच्या हट्टापायी विठ्ठलाने दुधाचा नैवेद्य सेवन केला अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. भागवत धर्मचाऱ्यांनी प्रचार केला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची एकात्मता जपण्याचे अवघड काम त्यांनी केले. भागवत धर्माची पताका त्यांनी पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केले. वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज. नामदेवाचे व नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले महाराष्ट्रातील हे एक थोर संत होते. आपल्या कीर्तनामुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती. अशा या संत नामदेवाने आषाढ कृष्ण त्रयोदशीला अत्यंत समाधानाने आपला देह ठेवला. त्यास 670 वर्ष पूर्ण झाल्याने शनिवार दिनांक 18 जुलै रोजी शिंपी समाज बांधव, श्री संत नामदेव शिंपी समाज पंचमंडळ व श्री संत नामदेव शिंपी युवा मंच सिन्नरच्या वतीने शिंपी मंदिरात त्यांचा संजीवन समाधी दिन साजरा करण्यात आला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाचे सर्व नियम पाळून हा धार्मिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी भाविकांनी मास्कचा वापर करत, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत आरती करून प्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला. तर यावेळी समाज बांधवांनी जर हे कोरोनाचे संकट टळले तर पुढच्या वर्षी भव्य पालखी सोहळ्याने हा दिन साजरा करण्याचा निश्चय केला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
जय नामदेव. आज श्री संत नामदेव महाराज यांची 670वी पुण्यतिथी आपण अगदी साध्या पद्धतीने आज जगावरती कोविड-19 खूप महामारी आलेली असल्याकारणाने तहसीलदार सरकार यंत्रणेच्या आदेशानुसार आपल्याला मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी साजरी करता येत नाही आहे, परंतु ती प्रथा खंडित होऊ नये त्याकरिता आपण आज समाजातली ठराविक लोक किंवा कमी प्रमाणात अगदी सर्व समाज बांधव एकत्र येऊन नामदेव पुण्यतिथी 617वी अगदी साध्या पद्धतीने सकाळी नामदेव महाराजांचा अभिषेक करून नंतर 12 वाजेला, आत्ता 12:30 वाजेला सर्व समाज एकत्र येऊन आरती केली आणि त्या पद्धतीने नामदेव पुण्यतिथी साजरी केली.
दिनांक 18/7/2020 रोजी श्री नामदेव महाराज पुण्यतिथी असल्याने शासनाच्या नियमानुसार जास्त लोकांनी एकत्र येऊ नये या निमित्ताने समाजाच्या ठराविक लोकांनी येऊन सदरची पुण्यतिथी आज साजरी केली आहे.
आषाढ त्रयोदशी समाधी व आषाढ वद्य त्रयोदशी समाधी सोहळा. कोटी कोटी वंदन. धन्य धन्य नामदेवा, सर्व वैष्णवांचा रावा, प्रत्यक्ष दाविली प्रचिती, वाळवंटी स्परिसे सत्य कवित्व केले शतकोटी, तरिले जीव कल्पकोटी. धन्य धन्य नामदेवा, एका जनार्दनी चरणी ठेवा. नामदेवरायाच्याच समाधी सोहळ्यामुळे, समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही सर्व बांधव एकत्रित आलेलो आहे व थोडक्यात पंचमंडळ येऊन आम्ही आज खंडन न करता सर्वांनी आम्ही नामदेव पुण्यतिथी साजरी केलेली आहे.
श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची 617वी पुण्यतिथीनिमित्त आम्ही काहीसा समाज बांधव एकत्रित जमलेलो आहोत आणि आधीच पंचमंडळांनी समाजाने सर्वांना आव्हान केलं होतं मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे का नामदेव पुण्यतिथी ही मंदिरामध्ये साजरी न करता आपापल्या घरामध्ये नामदेव महाराजांच्या फोटोला नैवेद्य दाखवून नामदेव महाराजांची पुण्यतिथी साजरी करावी. त्याचबरोबर नामदेव महाराजांना सर्व समाजांनी आत्ता 12:30च्या आरतीनंतर सर्वांनी विनंती करून का पुढच्या वर्षी आमचे हे कोविड गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात नामदेव पुण्यतिथी साजरी व्हावी आणि लवकरात लवकर हा करोनामुक्त व्हावा, आपलं सिन्नर शहर, भारत देश आपला करोनामुक्त व्हावा, यासाठी सगळ्यांनी विनंती केलेली आहे.